हॅलो, मी अंजली ATM किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी भाकरीची रेसिपी शेअर करणार आहे आणि ही थोडी वेगळी आहे. त्यासाठी इथे आपल्याला आंबाडीची भाजी लागणार आहे आणि भाजीचे सर्व पानं तोडून घ्यायचे आधी, नंतर चिरून घ्यायचे आणि ही भाजी आपल्याला आधी शिजवायची आहे. त्यासाठी पॅनमध्ये सर्व भाजी टाकून घ्यायची आणि नंतर थोडंसं इथे पाणी टाकायचं, भाजी शिजेल एवढं. आणि ही भाजी शिजायलाही जास्त वेळ नाही लागत, 1 ते 2 मिनिटांमध्ये ही भाजी शिजून तयार होते. त्यानंतर भाजी आपल्याला पूर्ण गार करून घ्यायची आहे आणि ही शिजलेली भाजी 1 कप आहे. आता 1 कपनुसार आपण इथे तिखट टाकूया, हळद लागेल, मीठ लागेल, थोडीशी धने पावडर आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ टाकायचं आहे आणि ज्वारीचं पीठ मी आधी गाळून घेतलेलं आहे. इथे ज्वारीचं पीठ आपल्याला एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं आपण ज्वारीचं पीठ टाकून घेऊया. इथे गरज असेल तरच पाण्याचा उपयोग करायचा. आपण 1 कप भाजी शिजवून घेतलेली आहे, त्यामध्ये अर्धा कप ज्वारीचं पीठ हे बरोबर मिक्स होतं, त्यामुळे इथे पाण्याचा वापर करायची गरज पडत नाही. जर आवश्यकता असेल तरच इथे पाण्याचा वापर करायचा. आता आपण व्यवस्थित इथे पीठ मळून घेऊ आणि इथे आपल्याला मऊ पीठ मळून घ्यायचं आहे भाकरीचं. मळल्यानंतर ज्या साईजची तुम्हाला भाकरी तयार करून घ्यायची आहे त्या साईजचा इथे गोळा घ्यायचा आणि एका साईडला ज्वारीचं कोरडं पीठ लावायचं आणि दुसऱ्या साईडला थोडंसं पाण्याचा हात लावून भाकरी आधी आपल्याला साईडनी पातळ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला मधला भाग थापून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला भाकरी थापता नसेल येत तर तुम्ही ही भाकरी लाटून पण घेऊ शकता. आता आपण भाकरीला शेकून घेऊया. त्यासाठी गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला होता आधीच. त्यानंतर त्यावर आपल्याला भाकरी टाकायची आहे आणि भाकरीचा जो वरचा भाग आहे तो आपल्याला खालच्या साईडनी टाकायचा आहे आणि वरच्या भागाला व्यवस्थित पूर्ण पाणी लावून घ्यायचं आणि थोडा वेळ आपल्याला भाकरी अशीच होऊ द्यायची आहे आणि थोडा वेळ झाला त्यानंतर आपल्याला भाकरी पलटवून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडनी आपल्याला भाकरी व्यवस्थित दाबून शेकून घ्यायची आहे आणि भाकरी शेकताना फ्लेम मीडियम ठेवायची. त्यानंतर भाकरी आपण थोडा वेळ गॅसवर शेकून घेऊया, त्याने एक छान स्मोकी फ्लेवर येईल भाकरीला आणि छान शेकल्या पण जाईल. इथे आंबाडीची भाकरी इथे तयार झाली आहे. ही भाकरी तुम्ही गरम गरम तेल व मीठ लावून खाल्ली तरी खूप छान लागते. आता भाकरी म्हटलं की त्यासोबत कांदा आणि ठेचा हा आलाच, तर त्यासाठी मी इथे कांदा फोडून घेतला आहे. आता आपण भाकरीसोबत कांदा आणि लाल मिरचीचा झणझणीत छान ठेचा इथे सर्व करूया.